नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार G M C government medical college Dhule परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पार पडलेली आहे. याचा अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे, निकाल लागलेला आहे. तसेच त्याचा कागदपत्रे पडताळणी दिनांक पण जाहीर झालेला आहे. एकाच ह्याच्यामध्ये दोन्ही अपडेट आपण तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये अक्षय तृतीया आणि कामगार दिन महाराष्ट्र दिनानिमित्त खास ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांकरिता ऑफर असणार आहे. तुम्हाला कोणतीही बॅच यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल, सरळ सेवा भरती आहे, A N M, J N M, M P W, staff nurse, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक भरती आहे, त्यानंतर आरोग्य सेविका, वनरक्षक, वनसेवक यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, दोन हजार रुपयामध्ये एका वर्षाकरिता. यामध्ये बऱ्याच परीक्षा तुमच्या कव्हर होणार आहेत. वेगवेगळ्या जाहिरातीमध्ये तुमचे जे पदांचा समावेश असणार आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यू, वेगवेगळ्या महानगरपालिका असेल, नगर परिषदमध्ये निघणार आहे. त्यामुळे तुम्हाला वर्षभरामध्ये जेवढ्या परीक्षा होतील त्याकरिता या बॅचचा लाभ घेता येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा सराव करून घेतला जाणार आहे, topic wise M C Q, P Y Q, त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स ऍपमध्ये फ्रीमध्ये अवेलेबल करून देण्यात येणार आहे. तर आपल्याला यापैकी कोणतीही बॅच पाच मे लास्ट डेट आहे ऑफरची, पाच मे दोन हजार पंचवीस म्हणजे आपल्याकडे अवघे दोनच दिवस शिल्लक आहेत ऑफरचा लाभ घेण्याकरिता. याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जी आनंदाची बातमी आलेली आहे आपल्यापर्यंत, श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे धुळे जीएमसी धुळे या ठिकाणी जे गड्ड संवर्गातील अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या ऑनलाईन परीक्षेतील पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या संवर्ग निहाय आणि प्रवर्ग निहाय कागदपत्र पडताळणीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. निकाल पण जाहीर झालेला आहे. यामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांनी थोडक्यात माहिती घेऊया आपण. माननीय उच्च न्यायालयाने दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी पारित केलेल्या आदेशानुसार गड्ड संवर्गातील एकूण जीएमसी धुळेमध्ये जी भरती होती किती पदाकरिता होती, एकशे सदोतीस रिक्त पदापैकी एकशे सव्वीस सफाई कामगारांची पदे वळगू वगळून इतर एकशे अकरा गड्ड संवर्गातील पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यास मान्यता दिलेली आहे. तसेच पात्र उमेदवारांचे शैक्षणिक प्रमाणपत्र तपासणीसाठी संस्था स्तरावरती माननीय अधिष्ठाता व सदस्य सचिव जिल्हा निवड समिती गड्ड पदभरती यांनी वर्ग व श्रेणीचे अधिकारी नेमून समितीचे गठन करावे असे दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देशित केले होते. त्यानुसार समितीमार्फत पात्र उमेदवारांचे शैक्षणिक प्रमाणपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तपासणीसाठी कार्यक्रम खालीलप्रमाणे असेल. यामध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे तुमचा जो कार्यक्रम आहे परिचर पदाकरिता एक आठवड्याची मुदत आहे, म्हणजे तुम्हाला पंचवीस चार ते एक पाच दोन हजार पंचवीस पर्यंत उपस्थित राहायचं आहे. सकाळी सर्वोपचार रुग्णालय धुळे आस्थापनावरील वाहक, न्हावी, धोबी, शिपाई, चौकीदार या पदासाठी का उमेदवाराची कागदपत्र पडताळणी या दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये करण्यात येणार आहे. तसेच सर्वोपचार रुग्णालय धुळे याचं सिंपी दंतपरिचर असेल, वसतिगृह जे गड्डचे पद आहेत त्यांचं जे कागदपत्र पडताळणी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार आहे. तसेच धुळे आस्थापनावरील परिचर असेल, पहारेकरी, प्राणीगृह परिचर यांचं उमेदवारांचं कागदपत्र पडताळणी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच सायंकाळी पाच पर्यंत होणार आहे. परत दिलेलं आहे त्यांनी सहाय्यक स्वयंपाकी वगैरे असेल, त्यानंतर माळी, परिचर, कक्षसेवक, कक्ष आया, महिला आया, बाह्य रुग्ण विभाग यांचं कागदपत्र पडताळणीचा कार्यक्रम सात मे ला होणार आहे सकाळी दहा ते सायंकाळी पाच. त्यानंतर गड्डचे अजून सर्वोपचार रुग्णालय धुळे अंतर्गत सुरक्षा रक्षक, पहारेकरी यांचं कागदपत्र पडताळणी आठ मे ला आहे आणि नऊ मे ला परत काही कारणास्तव, अपरिहार्य कारणास्तव सदरील कागदपत्र पडताळणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही अशा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी राखीव दिवस आहे. बघा, आपल्याकरिता त्यांनी जे विद्यार्थी निवड झालेली आहे, निकाल आलेले आहे, त्यांच्याकरिता राखीव दिवस ठेवले आहे. तुम्हाला जर वेळ नसेल किंवा काही अपरिहार्य का अपरिहार्य कारण टेक्निकल इश्यू जर असेल, ओके, तर त्यांचा परत एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा कार्यक्रम नऊ मे ला होणार आहे. ओके, त्यामुळे आपण हे अपडेट देत आहे, कारण ज्या लोकांना माहिती नसेल निकाल आलेला आहे, परंतु आजची निघून गेलेली डेट, उद्याची निघून गेली तर नऊ तारीख लास्ट आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार घटनात्मक समांतर आरक्षण तसेच कागदपत्र पडताळणीनुसार ठरलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र पण देणार आहेत. म्हणजे पंधरा मे ला तुमची नियुक्ती होणार आहे GMC धुळे या ठिकाणची. ओके, तर ही आनंदाची बातमी होती. त्यासोबतच तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत आणि सरळ सेवा असेल, सरळ सेवेची भरती ग्रुप सी ग्रुप डी च्या सर्व बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर याकरिता आपण पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी झिरो त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तसेच डबल अकॅडमी तर्फे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. Okay, thank you.